नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील भोसी सर्कलमधून काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, भाजपसह बहुजन आघाडीनेही मोठ्या दिमाखात निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे.
पंचायत समिती अंतर्गत उमे- काँग्रेसतर्फे उमेदवारी मिळालेली आहे. सध्याच्याला राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे. त्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीनं या अ, जिपला निधी आणण्यासंदर्भात आपण कोणता उपक्रम राबवणार?
या अंतर्गत अ, विशेष डी पी डी सी अंतर्गत जिल्ह्याला जे काही निधी येते, जिल्ह्यातून ज्या अंतर्गत अ, पंचायत समितीला निधी येणार आहे त्या अंतर्गत निधी अधिक वळवण्याचं काम करण्यात येईल डी पी डी सी अंतर्गत.
डीपीडीसी अंतर्गत करणार. चल. जर तुमच्या बाजूने कौल दिला तर या सर्कलमध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून आपण कोणते कामे करणार?
या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आज घडीला शैक्षणिक पात्रतेसाठी वाढावी यासाठी प्रत्येक गावोगावी प्रत्येक गा जिल्हा परिषद शाळा डिजिटल झाली पाहिजे, हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. त्यानंतर दुसरा आरोग्याचा प्रश्न आहे. या जिल्हा परिषद सेंटरमध्ये जे पी एस सीचं सेंटर आहे तिथं जे काही अपुऱ्या सुविधा आहेत त्यासाठी सर्वसामान्यांना तिथं सुविधा आरोग्याची सुविधा भेटली पाहिजे. त्यासाठी आम्ही त्या पी एस सीची जे काही कमतरता आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. दुसरा असा विषय आहे की प्रत्येक गावामध्ये शौचालय अपुरे आहेत, ते स्वच्छता अभियानच्या माध्यमातून जिल्हा परिषद अंतर्गत सर्व गावामध्ये स्वच्छता अभियानावर भर देऊ.
आणि एक मतदार या दृष्टिकोनातून सध्याचं भाजप सरकार आपल्याला कसं वाटतंय?
भाजप सरकार सर शेतकऱ्यासाठी मुळातच नाही. मी पहिल्यापासूनच ओळखतो, आता तर सत्तेवर आलेला आहे, पण शेतकऱ्याचा भाजप सरकार नाही, व्यवसायवाल्याचं मोठ्या मोठ्या उद्योगपतीचं भाजप सरकार आहे आणि शेतकऱ्यासाठी काही त्यांचा उपयोग नाही.
याचं अ, याचं नेमकं कारण काय आहे?
नेमकं कारण काय म्हणजे आता हे बा काँग्रेसचे काही आमच्या जिल्ह्यासाठी अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत, त्याने शेतकऱ्यासाठी एका युनिटचे चार युनिट केले, ऊसाची व्यवस्था केली, सिंचनची व्यवस्था केली. इथं आमच्या सर्कलमध्ये इथं देवापूरला बंधारा स्वतः एक छोटूसा बंधारा अस असतेवेळी त्याचं उंच पातळी बंधाऱ्याचं रूपांतर करून आमच्या मुदखेड तालुक्यासाठी कारखान्याच्या माध्यमातून, सिंचनाच्या माध्यमातून आणि रस्त्याच्या माध्यमातून आम्हा सर्व तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं सर्वांनाच माहीत आहे, जिल्ह्याचा विकास एकमेव चव्हाण साहेबांच्या हातून झालेला आहे आणि त्यासाठी आम्हा सर्वात ग्रामीण भागातल्या मंडळीला, जिल्ह्यातल्या मंडळीला चव्हाण साहेबाचं नेतृत्व हवं आहे. आम्हाला भाजपचं सरकार किंवा आता देवेंद्रीचं सरकार काही आमच्या शेतकऱ्यासाठी.
दृष्टिकोनातून देवेंद्र फडणवीस सरकार कसं आहे?
सर आता देवेंद्र सरकार फडणवीस आता सर्वच शेतकऱ्यानं ग्रामीण भागातल्या मंडळीला अनुभवलेला आहे. नोटाबंदीच्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी जे काही आतापर्यंत त्रास झाला ते पूर्ण लोकशाहीमध्ये आतापर्यंत जे त्रास झाला नाही ते शेतकऱ्याला झाला. आता शेतीमालाला सोयाबीन पासून प्रत्येक तरकारीपर्यंत पूर्ण फेकून द्यायची आलेली आहे. एक सुद्धा शेतकऱ्याच्या व्यवसायाला शेतीमालाला भाव नाही. नोटाबंदीमुळे जे काय शेतकऱ्याला जी अडचण आली ते एक माणूस व्यापारी किंवा उद्योगपती कोणाला आम्हाला त्या अडचणीमध्ये सापडलेला दिसला नाही. म्हणून आम्हाला देवेंद्र सरकारचं फडणवीस गुजरातमध्ये मोदी सरकारचं सरकार गुजरातमध्ये एक पॅटर्न राबविते, महाराष्ट्रामध्ये एक पॅटर्न राबविते. हे सर्वाच जनतेला आज दूरदर्शनच्या माध्यमातून सर्वांच्या नदर्शनात आलेलं आहे. शेतकऱ्याच्या हिताचं भाजपचं सरकार केंद्रातलं असो की राज्यातलं असो एकदम हानिकारक आहे. त्यामुळे आम्ही काही भाजपच्या पाठीमागे जाणारी मंडळी आता मतदार नाही, म्हणून आम्हाला काँग्रेसचं सरकार या बारीला हवं आहे.
बस.